अमृत भारत योजनेअंतर्गत संपूर्ण भारतात एकाचवेळी 554 रेल्वे स्टेशनचे व 1500 अंडर बायपास ओव्हरब्रिजचे ऑनलाईन उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसह रेल्वे मंत्री वैष्णवजी यांच्या हस्ते करण्यात आले.
है। आज भारत जो करता है, अभूतपूर्व स्पीड से करता है. आज भारत जो करता है, अभूतपूर्व स्केल से करता है. आज के भारत ने छोटे छोटे सपने देखना छोड़ दिया है. हम बड़े सपने देखते हैं और उन्हें पूरा करने के लिए दिन रात एक कर देते हैं. यही संकल्प इस विकसित भारत, विकसित रेलवे कार्यक्रम में दिख रहा है. मैं इस कार्यक्रम में देश भर से जुड़े सभी साथियों का अभिनंदन करता हूं. हमारे साथ 500 से अधिक रेलवे स्टेशनों और 1500 से ज्यादा दूसरी जगहों से लाखों लोग जुड़े हैं. अलग अलग राज्यों के माननीय राज्यपाल श्री, माननीय मुख्यमंत्रीगण, केंद्र और राज्य सरकारों के मंत्रीगण, सांसदगण, विधायकगण और स्थानीय जनप्रतिनिधि, प्रबुद्ध नागरिक, पद्म पुरस्कार जिनको सम्मानित मिला है, ऐसे वरिष्ठ महानुभाव, भारत के महत्वपूर्ण जीवन
यावेळी भुसावळ डिव्हिजन आरबीत गुडदे सह नांदगाव रेल्वे स्टेशन पाटील यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचे स्वयं सहाय्यक प्रवीण रोंदळ, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस संजय सानप, केंद्रीय रेल्वे समिती मुश्ताक शेख, बाबाजी शिरसाट, निशांत बोडके, नांदगाव तहसीलदार सुनील सौदने, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, ज्येष्ठ नेत्या ॲडव्होकेट जयश्री दौंड, उत्तर महाराष्ट्र व्यापारी अध्यक्ष दत्तराज छाजेड, सागर फाटे, तालुका अध्यक्ष गणेश शिंदे, शहर अध्यक्ष राजाभाऊ बनकर, नरेंद्र पारख, सागर फाटे, वामन पोद्दार, मेजर जगन्नाथ साळुंके, सुमित सोनवणे हे मान्यवर स्टेजवर उपस्थित होते.
नांदगाव शहरातील नावलौकिक संबोधित समजली जाणारी शाळा वैजनाथ जिजाजी हायस्कूलचे विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांचे देशभक्ती गीत सादर करून स्वागत केले. रेल्वे कर्मचारी RN Garud, AK Suryavanshi, Santosh Paithankar, Sharad Jadhav, Uttam Gomte, Tushar Pande यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका पाटील यांनी केले.
या ठिकाणी नांदगाव येथील रेल्वे स्टेशनवरती देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या हस्ते अमृत भारत योजनेतून रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरणाचा प्रोग्राम या ठिकाणी झाला, संपन्न झाला. या रेल्वेच्या स्टेशनच्या नूतनीकरणासंदर्भात रेल्वे विभागाकडनं 10.6 कोटी रुपयाचा निधी या रेल्वे स्टेशनला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याच्यातून रेल्वे प्लॅटफॉर्म, वेटिंग रूम, लाईटच्या काही फॅसिलिटीज आणि प्रेक्षकांसाठी म्हणजे सॉरी प्रवाशांसाठी जी काही सुखसोयी या ठिकाणी करायच्या होत्या त्या या योजनेतून या इथे होणार आहेत. वेटिंग हॉलसुद्धा या ठिकाणी सुसज्ज असा या योजनेतून या ठिकाणी होणार आहे. आपल्या दिंडोरी लोकसभेच्या खासदार आदरणीय भारतीताई पवार आणि देशाच्या केंद्रीय राज्यमंत्री या मतदारसंघातून हा स्टेशन या येत आहे. तर आदरणीय ताईंकडे नांदगाववासियांनी वेळोवेळी काही गोष्टींची मागणी या ठिकाणी केलेली होती. त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी ताईंमार्फतही पाठपुरावा झाला आणि माननीय रेल्वे मिनिस्टर वैष्णवजींचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीभाई यांचे सुद्धा आभार मानतो की धन्यवाद देतो की नांदगावसारख्या स्टेशनला एवढा मोठा निधी उपलब्ध करून या ठिकाणी एक विकासाला चालना दिली, त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Jagar Maharashtra न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.